नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या आपल्या या PALLPUBB आयोजित ओपन माईक पोयट्री कार्यक्रमामध्ये परत एकदा तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. प्रेक्षक हो, कसे आहात? उन्हाळ्याची गरमी खूप जाणवत आहे ना? सध्याची परिस्थिती पाहता या उन्हाळ्याच्या दिवसात प्रत्येकाची नजर शोधते ती झाडाची सावली, थंडावा. यासाठी भरपूर झाडे पाहिजे. प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा. अशाच या उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या श्रोत्यांच्या मनाला थंडावा देणारा आपला ओपन माईक पोएट्री प्रोग्राम. आणि आज या प्रोग्रामची सुरुवात आपण करणार आहोत लिटल चॅम्प कवयित्रीपासून. या लिटल कवयित्रीचे नाव आहे मृण्मयी काळे. मृण्मयीने नुकतीच पाचवीची परीक्षा दिलेली आहे. मृण्मयीला आतापर्यंत साहित्य केसरी महाकरंडक, साहित्य सेवा पुरस्कार, सावित्रीबाई फुले साहित्य गौरव पुरस्कार, लेखन भूषण पुरस्कार आणि 50च्या वर सन्मानपत्र मिळालेले आहेत. अनेक ठिकाणी काव्यसंमेलनांमध्ये उत्तम काव्य सादरीकरण व ई-बुक प्रतिनिधिक काव्यसंग्रहांमध्ये लेखन. तसेच नुकताच मृण्मयीचा PALLPUBB पब्लिकेशन कडून निरागस स्पर्श हा पहिला काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे. मृण्मयी सादर करत आहे आपली कविता निसर्गाची किमया.
नमस्कार, माझे नाव मृण्मयी गणेश काळे. मी आता सहावीत गेले. माझ्या स्वयंलिखित कवितेचे शीर्षक आहे निसर्गाची किमया. निळ्या आकाशी पशुपक्षी उंच उडती, फिरण्याचा ते मनसोक्त आनंद घेती, फिरण्याचा ते मनसोक्त आनंद घेती. निसर्गाच्या सानिध्यात तू वाहत चाले, निसर्गाच्या सानिध्यात तू वाहत चाले. निळे पाणी तुझे जणू नभ खाली उतरले, निळे पाणी तुझे जणू नभ खाली उतरले. नील नदी डोंगर दर्यातून वाहती, नील नदी डोंगर दर्यातून वाहती, तिच्या भोवती जणू वसे घरांची वस्ती, तिच्या भोवती जणू वसे घरांची वसती. रंगीबेरंगी फुलांची बाग मनोहर, रंगीबेरंगी फुलांची बाग मनोहर असती. फुलपाखरे स्वच्छंदपणे त्या भोवती फिरती, फुलपाखरे स्वच्छंदपणे त्या भोवती फिरती. समुद्र किनाऱ्यावरी असे बाग नारळाची, समुद्र किनाऱ्यावरी असे बाग नारळाची, नारळात असे पाणी, हीच किमया निसर्गाची, हीच किमया निसर्गाची, हीच किमया निसर्गाची. धन्यवाद.
निसर्ग बहरत ठेवणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. जिथे भरपूर झाडी तिथे पशु पक्षी, पाणी, नदी हे सौंदर्य पाहायला मिळते. छान वर्णन केले आहे मृण्मयी तू या कवितेतून निसर्गाचे. धन्यवाद. त्यानंतर शिवप्रेमी समाजमित्र पुरस्कार, आदर्श कार्यगौरव समाजरत्न पुरस्कार, सावित्री ज्योती समाज सेवा पुरस्कार, विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार अशा पुरस्कारांनी सन्मानित. अनेक संस्थांच्या वतीने नियोजित लेख काव्य स्पर्धेमध्ये अनेक बक्षिसं प्राप्त.
हरवलेली कविता हा पहिला काव्यसंग्रह प्रकाशित, ज्याला नुकताच PALLPUBB द्वारा साहित्य भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. आध्यात्मिक आनंदाचा झरा हा लेखसंग्रह प्रकाशित. असे आपले राजेंद्र पवार सर आपली कविता सादर करत आहे, मृत्यू अटळ सत्य.
रात्री गाढ झोपेत स्वप्नामध्ये माझा, रात्री गाढ झोपेत स्वप्नामध्ये राजा यमराजाशी खुल्ला संवाद झाला, यमराजाशी खुल्ला संवाद झाला. चल चल उठ लवकर दादा, चल चल उठ लवकर दादा, घाईतच मला घेऊन जाऊ लागला, घाईतच मला घेऊन जाऊ लागला. मी हात जोडून म्हणालो यमराजाला, मी हात जोडून म्हणालो यमराजाला, एवढी घाई का लागली तुला, एवढी घाई का लागली तुला? संसाराची सर्व कामे सोडून, संसाराची सर्व कामे सोडून अर्धवट येता येणार नाही मला, अर्धवट येता येणार नाही मला. यावर यमराजा म्हणाला मला, यावर यमराजा म्हणाला मला, तुझ्यामुळे काही अडणार नाही, तुझ्यामुळे काही अडणार नाही. तू अजून संसारात राहिला म्हणून फारसं काही घडणार नाही, तू अजून संसारात राहिलास म्हणून फारसं काही घडणार नाही. मी म्हणालो मग बायकापुरांचं काय, मी म्हणालो मग बायकापुरांचं काय? तू नको बाबा करू एवढी घाई, तू नको बाबा करू एवढी घाई. घर थोडं स्थिर स्थावर झालं की मी स्वतःच चालत येईन पाहिजे, घर थोडं स्थिर स्थावर झालं की मी स्वतःच चालत येईन पाहिजे. यम म्हणाला असं केव्हा होतं का, यम म्हणाला असं केव्हा होतं का? स्वतः मृत्यू सदनात कोण जातं का, स्वतः मृत्यू सदनात कोण जातं का? ईश्वर निर्मित या मनुष्य कायेला देवाला फसवणं तरी शोभतं का? ईश्वर निर्मित या मनुष्य कायेला देवाला फसवणं तरी शोभते का? अखेर यमराजाने दोरखंड टाकला, अखेर यमराजाने दोरखंड टाकला. स्वप्नातच यम सदनात प्रवेश झाला, स्वप्नातच यम सदनात प्रवेश झाला. राजा रंक फकीरांच्या यादीखाली, राजा रंक फकीरांच्या यादीखाली माझ्याही नावाचा कोनशिला झाला, राजा रंक फकीरांच्या यादीखाली माझ्याही नावाचा कोनशिला झाला. स्वप्नभंग झाल्यावर मला, स्वप्नभंग झाल्यावर मला स्वअस्तित्वाची जाणीव झाली, स्वप्नभंग झाल्यावर मला स्वअस्तित्वाची जाणीव झाली. मृत्यू हेच अटळ सत्य असून ती स्वीकारण्याची माझी तयारी झाली, ती स्वीकारण्याची माझी तयारी झाली. धन्यवाद.
सत्य परिस्थिती आहे सर. प्रत्येकाला या वाटेवरून जावेच लागतं. हे कटू असले तरी सत्य आहे. म्हणूनच आनंदी राहा आणि सर्वांना आनंदी ठेवा. खूप छान कविता सर, धन्यवाद.
Thank you.
यानंतर BA BEd पदवी प्राप्त, MPSC ची तयारी करत असतानाच कवितेचा छंद जोपासणाऱ्या नयना कांबळे यांना शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये आत्मकथनपर कथेला तिसरे बक्षीस मिळाले. साहित्य पंढरी तेज या वृत्तपत्रात लेख कविता प्रसिद्ध. दिव्यांग TV Marathi काव्य गंध कार्यक्रमात दुसरा क्रमांक. नयना कांबळे मॅडम आपली कविता सादर करत आहे, अरे मित्रा.
कवितेचे नाव आहे अरे मित्रा. अरे मित्रा, जीव देतो कशापायी, या आंधळ्या सरकारला तुझं बलिदान दिसणार नाही. अरे मित्रा, जीव देतो कशापायी, या आंधळ्या सरकारला तुझं बलिदान दिसणार नाही. जाण्याआधी विचार तर करायचा होतास, जाण्याआधी विचार तर करायचा होतास त्या आई बाबाचा, राब राब राबून मोठं केलेल्या त्या जन्मदात्यांचा, राब राब राबून मोठं केलेल्या त्या जन्मदात्यांचा. त्यांच्या एका पोस्टपायी, एका पोस्टपायी त्यांच्या म्हातारपणाची काठी नाहीशी केली. एका पोस्टपायी त्यांच्या म्हातारपणाची काठी नाहीशी केली. या आंधळ्या सरकारला तुझं बलिदान दिसणार नाही. या आंधळ्या सरकारला तुझं बलिदान दिसणार नाही. जिवंतपणी तू तुझ्या हक्कांचा न्याय मागायचा होतास. जिवंतपणी तू तुझ्या हक्कांचा न्याय मागायचा होतास. लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसवून मिरवायचा होतास. जिवंतपणी तू तुझ्या हक्कांचा न्याय मागायचा होतास. लाल दिव्याच्या गाडीत बसवून मिरवायचा होतास. अरे मित्रा, जीव देतो कशापायी, या आंधळ्या सरकारला तुझं बलिदान दिसणार नाही. या आंधळ्या सरकारला तुझं बलिदान दिसणार नाही. धन्यवाद.
खूप छान कविता.
वा, अगदी खरं आहे. स्पर्धा परीक्षांच्या या वाढत्या तणावामध्ये अनेक विद्यार्थी आत्महत्या करताना दिसून येतात, पण आत्महत्या करून समस्या संपत नाहीत. खूप छान संदेश या कवितेतून मॅडमनी या विद्यार्थ्यांपुढे ठेवला आहे. धन्यवाद मॅडम. यानंतर नवोदित कवयित्री तृप्ती वाव्हळ यांची कविता तुझी माझी या नावाने यूट्यूब चॅनल आहे. 4 वेब सिरीज आणि 2 गाणी यांचे सध्या शूटिंग सुरू आहे. जीवनाचा शेवट ही कविता सादर करत आहे तृप्ती वाव्हळ मॅडम.
जीवनाचा शेवट. जीवनाच्या वाटेवर चालताना दुःख खूप आले जाताना. जीवनाच्या वाटेवर चालताना दुःख खूप आले जाताना, मनात नसतानाही आले मी चालत असताना. साथ दिली किती तू मला एकटे जीवन जगताना. साथ दिली किती तू मला एकटे जीवन जगताना, वाटत नव्हतं कोणी येईल असं जगताना. साथ तुझ्या प्रेमाची दिली मी एकटी असताना. साथ तुझ्या प्रेमाची दिली मी एकटी असताना, मग का सोडून गेलास तू जीवनाच्या वाटेवर चालताना? एकटीच राहिले परत मी या रस्त्यावर जाताना. एकटीच राहिले परत मी या रस्त्यावर जाताना, का सोडलेस तू मला या जगात जगताना? मागितले होते देवाजवळ सुख तुझे, मागितले होते देवाजवळ सुख तुझे, पण हे कळलंच नाही सुख देता देता देव तुलाच घेऊन गेला. एकटं ठेवलं मला तू जीवनाच्या वाटेवर जाताना. एकटं ठेवलं मला तू जीवनाच्या वाटेवर जाताना, नको हे जीवन तू नसताना मला, सांग कसं जगू हसत तू नसताना. तू सोबत असताना आयुष्य होते ते खरे, तू सोबत असताना आयुष्य होते ते खरे, श्वास होता तू माझा जीवनाचा बरे.
एकटं सोडलं मला तू जीवनाच्या वाटेवर चालताना, एकटं सोडलं मला तू जीवनाच्या वाटेवर चालताना. काय सांगू मनाला, कसं समजू जीवनाला, श्वासच गेला माझा तुला असं बघताना. सुख नसतं दिलं तरी चाललं असतं देवा, सुख नसतं दिलं तरी चाललं असतं देवा, अशा दुःखाच्या यातना त्याच्या जीवनात तर आल्या नसत्या. काय करावे कळेना, जगावं की मरावं, तू सोबत असताना हे कळलंच नसावं. विचार कधी केला नाही सोडून या जाशील, विचार कधी केला नाही सोडून या जाशील, मग का सोडून गेलास तू या जगात जगताना, मग का सोडून गेलास तू या जगात जगताना. शेवट आहे हा आता तू सोबत नसताना, शेवट आहे हा आता तू सोबत नसताना, येत आहे तुझ्याजवळ नाती साथ असताना. का सोडून गेलास तू या जगात जगताना, का सोडून गेलास तू या जगात जगताना. एकटी कशी राहू मी श्वास सोबत नसताना, एकटी कशी राहू मी श्वास सोबत नसताना. Thank you.
आयुष्याची वाट ही जरी एकट्याने चालायची असली तरी या वाटेवरील वाटसरू म्हणजे आपली नाती, आई वडील, भाऊ बहीण, मित्र मैत्रिणी, मुले आणि आपल्या जीवनाचा जोडीदार. राजेंद्र पवार सरांनी आपल्या कवितेत सांगितले त्याप्रमाणे मृत्यू अटळ आहेच, परंतु आपल्या साथीदाराचे जाणे मनाला चटका लावून जाते. छान कविता मॅडम, धन्यवाद. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये कार्यरत असलेले व लेखनाची आवड असलेले रेणुकादास पैठणकर सरांचा अंतरीचे धावे हा पहिला काव्यसंग्रह प्रकाशित आहे. रेणुकादास चक्रे सर आपली कविता सादर करत आहे. कवितेचे नाव दत्तक.
नमस्कार, मी रेणुकादास चक्रे पैठणकर, बँक ऑफ महाराष्ट्रामधून सेवानिवृत्त झालोय. त्या कवितेचं नाव आहे दत्तक. होऊ पालक दीन जनांचे जुळवू नाती गोती, होऊ पालक दीन जनांचे जुळवू नाती गोती, दीन जनांना देऊ माया सांभाळू जगती, दीन जनांना देऊ माया सांभाळू जगती. देऊ अंधा दृष्टीची काठी, देऊ अंधा दृष्टीची काठी, मुक्यास देऊ हाती पाटी, मुक्यास देऊ हाती पाटी, बधिरा ऐकू गीत तयांचे, बधिरा ऐकू गीत तयांचे, होऊ पालक दीन जनांचे, होऊ पालक दीन जनांचे. दत्तक घेऊनी धन्य होऊया, दत्तक घेऊनी धन्य होऊया, पालक बनूया अनाथांचे, पालक बनूया अनाथांचे, जुळवू नाती गोती, जुळवू नाती गोती, दीनजनांना देऊ माया सांभाळू जगती, दीनजनांना देऊ माया सांभाळू जगती. धन्यवाद.
अतिशय छान कविता सर. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. धन्यवाद सर. नवोदित कवी सचिन जाधव सरांनी अनेक प्रतिनिधिक काव्यसंग्रहांमध्ये लिखाण केले आहे. तसेच अनेक ऑनलाईन कवी संमेलनांमध्ये देखील त्यांच्या कविता सादर केल्या आहेत. सचिन जाधव सर आपली कविता सादर करत आहे. कवितेचे नाव शोध.
नमस्कार, मी सचिन जाधव. माझ्या कवितेचं नाव आहे शोध. कधी कधी स्वतःला एकटं एकटं वाटायला लागतं. कधी कधी स्वतःला एकटं एकटं वाटायला लागतं. सगळं आहे आजूबाजूला, तरी मन तुलाच पाहतंय. गर्दीत मी हरवतो आणि त्यात तुला शोधतो. गर्दीत मी हरवतो आणि त्यात तुला शोधतो. दिसता तू समोर, शोध घेणारा मी पुन्हा सापडतो. तू समोर असताना सगळं जग विसरून जातो. तू समोर असताना सगळं जग विसरून जातो. व्यक्त न होणारा मी तुझ्या समवेत सगळाच व्यक्त होतो. हाती धरून हात माझा तू कायम सोबत असावी. हाती धरून हात माझा तू कायम सोबत असावी. मिटून जावे अंतर आपले, त्या दुराव्याची जाणीव नसावी, त्या दुराव्याची जाणीव नसावी. धन्यवाद.
खूप छान कविता सर. धन्यवाद सर. सेवानिवृत्त कार्यालय अधीक्षक, पोलीस आयुक्त, पुणे शहर कार्यालय ज्येष्ठ नागरिकांचे वाढदिवस व सांस्कृतिक कार्यक्रमांचे अगदी निशुल्क आयोजन करतात. तसेच अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभाग असे आपले निळकंठ बळीगार सर आपली कविता सादर करत आहे. कवितेचे नाव मानवा तुझे सुंदर कर.
नमस्कार, माझे नाव निळकंठ रामचंद्र बळीगार. मी सेवानिवृत्त कार्यालय अधीक्षक आहे. माझ्या कवितेचे नाव आहे मानवा जीवन तुझे सुंदर कर. मानवा स्वतःच्या अंतर्मनाचे पारख कधी केलीस का? मानवा स्वतःच्या अंतर्मनाचे पारख कधी केलीस का? उषःकालातील सूर्याची कवळी किरणे कधी निरखून पाहिलीस का? चंद्राच्या शीतल प्रकाशातील टपोर चांदण्याचा स्वाद तू कधी घेतलास का? निसर्गातील वृक्षवल्ली सुंदर देखावे निरखून तू कधी पाहिलास का? मानवा जीवन तुझे सुंदर कर. जीवन आहे क्षणभंगूर, मानवी देह आहे नाशवंत. माणसातला माणूस पण जागृत कर, जीवन तुझे सुंदर कर. भक्तीचा ध्यास धर, म्हणजे जीवनात तुझे बहुमोल तुम्हाला मिळेल. सत्संगाची मैत्री कर, म्हणजे प्रचंड सामर्थ्य तुझ्यात येईल. अध्यात्म भक्तीने व आत्मशक्तीने तुझे जीवन अर्पण कर. मानवा तुझे जीवन सुंदर कर. अंगशक्तीने श्रम कर, मन तुझे पवित्र मंदिर कर. प्रेमाच्या प्रीतीची नाती जोड, मन आकाश एवढे मोठे कर. मनोभावी परमेश्वराचे चिंतन कर, जीवन तुझे सुखी कर. संगीताचा ध्यास धर, निसर्गातील सप्तरंगाची कास धर. देहाची आसक्ती व मरणाची भीती मनी बाळगू नको. मानवा जीवन तुझे सुंदर कर. मानवी जीवन फुलवणारा एक निसर्ग आहे सुंदर चित्रकार. सतत जागृत राहण्याचा ध्यास धर, परमेश्वराचे तू स्मरण कर. परमेश्वराची व निसर्गाची मनोभावाने भक्ती कर. जीवन तुझे सुंदर कर. जीवन तुझे सुंदर फुलो सप्तरंगाच्या फुलासारखे. माणसाचे जीवन असेच असते, स्मित हास्यात सौंदर्य लपलेले असते. मानवा, जीवन तुझे सुंदर कर. नमस्कार.
आपण आपल्या स्वतःच्या मनाची पारख करायला हवी. कवितेतील पहिल्या चार ओळी खरंच प्रश्नार्थी आहे. त्या ओळी सत्यात उतरवल्या पाहिजे. खूप छान कविता सर, धन्यवाद. कसा वाटला मग आजचा आपला ओपन माईक पोयट्री प्रोग्राम? मनाला प्रसन्न करून टाकणाऱ्या कविता ऐकवणाऱ्या सर्व कवी कवयित्रींना धन्यवाद. ज्या कवींना पुढील महिन्याच्या ओपन माईक पोयट्री प्रोग्राममध्ये सहभाग घ्यायचा असेल त्यांनी खालील नंबरवर संपर्क करावा: 9922168681, 9511637630. आणि हो, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.